Good morning friends, my name is Prayas. I learn in three standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत माझ्या मित्र प्रतीकने 12ही टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आज तो आपल्याला दुसरा काळ समजून सांगणार आहे. चला तर आता आपण त्याच्याकडून दुसरा काळ समजून घेऊया.
Good morning friends, my name is Pratik. I learn in 6th standard. Today we will learn present continuous tense. मित्रांनो, मागच्या वेळेस आपण सिंपल प्रेझेंट टेन्स हा काळ समजून घेतला होता. आज आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स हा काळ समजून घेणार आहोत. चला तर मग आता आपण समजून घेऊया. याचा फॉर्म्युला आहे S plus am oblique is oblique are plus V4 plus object. याच्यामध्ये सब्जेक्ट म्हणून I, दे. याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब म्हणून आयच्या समोर एम लागतो व ही, शी, राणी, राजू यांच्या समोर इज लागतो आणि we, you, दे यांच्या समोर आर. याच्यामध्ये आपण वर्ब म्हणून घेऊया कट. कटचा चौथं रूप म्हणजे कटिंग हा लागतो. आता आपण वाक्य सुरू करूया. I am cutting. मी कापत आहे. He is cutting. तो कापत आहे. He is cutting. ती कापत आहे. Rani is cutting. राणी कापत आहे. Raju is cutting. Raju कापत आहे. We are cutting. You are cutting. तुम्ही कापत आहात. They are Cutting. ते कापत आहे. याच्यानंतर मी तोंडी सांगतो. My brother is cutting. माझा भाऊ कापत आहे. My sister is cutting. माझी बहीण कापत आहे. My father is cutting. माझे वडील कापत आहे. My mother is cutting. माझी आई कापत आहे. My teacher is cutting. माझा गुरुजी कापत आहे. हा काळ मला जसा समजला, कळाला, तुम्हालाही समजला असेल. धन्यवाद.